नमस्कार, माझे नाव श्रुतेश दिपक पाटील. मी आज कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयीचे माझे विचार आपणासमोर व्यक्त करणार आहे. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. आपल्या सर्वांचे लाडके कर्मवीर अण्णा. गंगा मातेने या सुपुत्राला जन्म दिला 22 सप्टेंबर 1887 रोजी. त्यांचा जन्म कुंभोज येथे झाला. आईचे नाव गंगूबाई तर वडिलांचे नाव पायगोंडा पाटील होते. त्यांचा जन्म जैन कुटुंबात झाला. आंब्याला मोहोर आला, कोकिळेला कंठ फुटला. आंब्याला मोहोर आला, कोकिळेला कंठ फुटला. दशदिशांनी थाट केला, चहूकडे घमघमाट सुटला. अशा पवित्र वातावरणात त्यांचा जन्म झाला. बालपणी वारणा नदीत पोहणे हा त्यांचा आवडता छंद होता. ते लहानपणी लाल मातीत कुस्ती करायचे. गावाजवळच्या बाहुबली डोंगरावर फिरायचे. लहानपणापासून ते बंडखोर स्वभावाचे होते. ते अस्पृश्य मुलांच्या सोबत खेळायचे. अस्पृश्यांना आडाचे पाणी मिळावे म्हणून त्यांनी आडाचे रहाट मोडून टाकले होते. सुखसमृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो घेणारा गुरगुरलाच पाहिजे, याप्रमाणे त्यांचे कार्य होते. एकदा कर्मवीर सुट्टीत ऐतवडेला आले होते. त्यावेळी ऐतवडे गावात कर्मवीरांचे आईवडील राहत होते. थोडासा रिकामा वेळ त्यांच्याकडे असल्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटील शाळेकडे गेले. पावसाळा होता. हवेत गारवा होता. वर्गात सर्व मुले शिकत होते. एक मुलगा मात्र वर्गाच्या बाहेर बसला होता. तो कुडकुडत होता, कारण पावसामुळे त्याला थंडी वाजत होती. इतर जातीचा असल्यामुळे त्याला बाहेर बसवले होते. कर्मवीरांनी त्या मुलाला घरी नेले, जेवू घातले आणि त्याला कोल्हापूरमधील मिस क्लार्क हॉस्टेलला दाखल केले. कर्मवीर अण्णा समाजसुधारक आणि शिक्षण प्रसारक होते. त्यांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. गरीब मुलांसाठी कमवा व शिका ही योजना सुरू केली. कर्मवीर होते ग्रेट, आपल्याला मिळालेली भेट. कर्मवीरांनी साताऱ्यात गरीब मुलांसाठी वसतिगृह सुरू केले. एकदा तर त्यांच्या पत्नीला या सामाजिक कार्यासाठी मंगळसूत्र.